Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेचे कुस्ती क्षेत्रात घवघवीत यश. तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत सोहम गोदे यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीच्या श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय अंकले येथील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत आपली चमकदार कामगिरी सादर करत संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. प्रांजल सावंत कुस्ती केंद्र जत येथे अलीकडेच झालेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत पासष्ट किलो वजनी गटात विद्यामंदिराचा कुस्तीपटू सोहम गोदे याने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला असून त्याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. स्पर्धेतील यशामागे खेळाडूंना लाभलेले योग्य मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. क्रीडा विभाग प्रमुख श्री एन पी सरगर सर, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्री गडदे ए एम सर, क्रीडा शिक्षक श्री सरगर आर के सर तसेच श्री सचिन हेगडे सर व संघ व्यवस्थापक श्री जाधव सर यांचे मोलाचे योगदान लाभले. या गौरवप्रसंगी संस्थेचे chairman Shri R S Chopde sir, ज्येष्ठ सल्लागार श्री ए एम वाघमोडे सर, उपाध्यक्ष श्रीमती एल टी शेंडगे, सचिव श्री एस ए पाटील सर, खजिनदार श्री अनुसे सर, संस्था समन्वय समितीचे अध्यक्ष श्री डी ए वाघमोडे सर, कार्यवाह श्री बी पी सरगर सर, सहकार्यवाह श्री स्वामी सर तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालकवर्ग आणि ग्रामस्थांनी खेळाडू आणि मार्गदर्शकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या यशामुळे संपूर्ण अंकले गावासह संस्थेचा गौरव वाढला असून सोहमच्या जिल्हास्तरीय कामगिरीकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.